समर्थ गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.
माते.
श्री
जय.
अच्छा हा, बोल.
गाडी बघ मग.
आम्ही चाललोय सप्त्याला गावाला. आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला. आ पळस्पे. दे चल, ठेवून दे आता, अर्धे बस झाले. ते गावाला नाही मिळतच अनुष, ऑनलाईन गावाला नाही मिळत. चुप.
संपू दे, संपू दे. मग त्याला गावाला गेल्यावर काय नको, मग भाजी आणि भाकरीच खाईल.
ऑनलाईन आपण गावाला चाललोय. ओ, वाव. गावाला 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 जायचं, जायचं गावाला, गावाला जायचं.
मी दोघांचा वेळ का?
आम्ही दोघांचं.
हा.
एक मिनिट, हा बोल.
कमी नाही केली तुम्ही?
कमी नाही केले तुम्ही?
येलो.
हळू.
काय डुबा पडला?
केवढ्यात?
गाता येतो.
हा? जायाचं जेवायला, जेवायला जायाचं. बोल, तू बोल. जायाचं जेवायला. हे बघा, याचे खेळ सुरू झाले.
सप्ताह सप्ताह.
सप्ताह सप्ताह. लाव.
आता आम्ही पोहोचलोय फोंडा मार्केटमध्ये. कोणत्या काकांचा वडापाव आहे? साई वडापाव सेंटर. आणि इथे आम्ही पोहोचलो डोंगराच्या कुशीत. गावाला गावाला जाया आलं बाबाचं लेकरू आलं, बाबाचं लेकरू आलं. धावत.
तनुष, तनुष, कपडे खराब होणार. आता काढ, तिथे दाखव ना, दाखवशीलच ना.
किती केले? पाच केले. हे साखर.
हो, इकडेच तोंड करतो.
हे बघ, ते बघ, मंडप आहे ना.
किती मोरलाय. त्या पप्पाला विचारू नको, नाही तर काय खरं नाही.
आणि हे टोचतात हा, हे टोचतात हे. तनुष, चप्पल घालत नाही, टोचणार पाय.
तनुष, शूज घाल. चल चल, आम्ही येतोय ना तनुष, असं नको करू. चल, ते टोचेल पायाला. चल, हे बघ लागतंय. चल, मी पडली असते. आणि चल चल.
चल. किती पैसे?
काय भजन होतंय? शी शी शी, तिथे ती माती नाही उचलली जाणार, ते सारवलेलं आहे तनुष.
कर्मं करिष्ये तथा शंख कलश घंटा मय्यं म्हणा. हा, बस. आता एक तुळशी पत्र हातात घ्या. तुळशी पत्र हे बघा, कितीतरी आहे. पाण्यामध्ये भिजवा. देवता श्री पावनादेवी माता ग्रामदेवताय नमः. ब्राह्मणा. श्री राम जन्मला असं हे नक्षत्र पुष्य आहे, योग आहे साध्य आणि अशा या शुभदिनी सुप्रसन्न हो माघ मासातील या अनेक प्रार्थने कृत आजच्या या शुभदिनी ही मंडळी सर्व मुंबईवरून, बाहेर गावावरून, अर्थात देशातून म्हणा, कुठूनही म्हणा, इथे ही सर्व मंडळी उपस्थित मोहवाडीतील ही आलेली आहेत. त्याच समवेत पाहुणे, मित्र, आप्तेष्ट, भाऊबंद, सगळे सोयरे आणि ही सर्व मंडळी उपस्थित आहेत, भक्तगण. अर्थात आजच्या या शुभदिनी हा सोहळा मंगल व्हावा आणि पुढील जे अनेक कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमामध्ये देवाने तुमचे अखंड आशीर्वाद राहावे याकरता जगदंब पावणादेवी इथल्या स्थानदेवतेनो, स्थलपुरुष देवतेनो, वारीसूत्र देवतेनो निर्विवादपणे ह्या कार्यात यशाचा, बरकतीचा, आनंदाचा, सौभाग्याचा वाटा द्या आणि जेणेकरून हरकुळ जे गाव आहे या गावामध्ये मंगल अशाच कीर्तिवान अशा गोष्टी व्हाव्यात आणि त्यांची कीर्ती जगापर्यंत पोहोचली पाहिजे असं त्यांचा विश्वास आणि त्या विश्वासात देवदेव तुमची प्रार्थना ते करता आहेत. श्री पावणादेवी माते की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, वारीसूत्र महाराज की जय. मंगलमूर्ती सुरुवात करतो.
Selfie point.
साखरपुडा कधी येतो विचार, सकाळी का संध्याकाळी?
9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, विठुरायाच्या कळसाला चढता उतरता.
एक आहे बंदुकीची गोळी. हा?
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
आकाशाचा चंद्र शोभे माझ्या ऐक गणाबाई मनी मुक्ताबाई, ऐक गणाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई, अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, पुंडलिक विठ्ठल करतो. सुंदर माझे खाती ग तुझ्या चौक ओव्या गाऊ करू
बायको आपली फोन करून गेले, आपलं फोन करून दमलो.
कशा?
बापू सुटलो काय?
जाऊया.
हे कोणाला आवाज देतो तनुष? असं नाही आवाज द्यायचा.
उद्या उद्या भेट सांगते का?
कोणाला आवाज देतो का?
हा दादा, हे काम.
कुठे गेला तो?
हॅलो, नमस्कार मंडळी, लक्ष द्या इकडे. आज हरिणाम सप्ताह.
मरेन मा तमेव माता पिता त्वमेव बंधू सखा. निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का?
इकडे. पुढे ना ग.
आता नाही, ते मारतील. त्यांचं आहे ते.
लाईक करो, सबस्क्राईब करो.